News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्री देवांग कोष्टी पंच मंडळ आणि देवांग कोष्टी महिला उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रामुख्यानं घटस्थापना आणि रोज संध्याकाळी साडेसात वाजता आरती, फिनिक्स फाउंडेशन अंतर्गत बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि देवांग कोष्टी पंच मंडळ आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर, हळदी कुंकू समारंभ तसेच वाण वाटप कार्यक्रम, संक्रांतीनिमित्त पर्जन्येश्वर भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम, श्री चौंडेश्वरी मातेचा अभिषेक आणि सत्यनारायण महापूजा, जनकल्याण रक्तकेंद्र गाडगीळ पटांगण नालेगाव जनसंपर्क अधिकारी सौ सोनाली खांडरे भव्य रक्तदान शिबिर, श्री चौंडेश्वरी मातेची भव्य पालखी मिरवणूक सोहळा, श्री चौंडेश्वरी मातेची महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. तसेच आज या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शहरातून मिरवणूक देखील काढण्यात आली.
नमस्कार, मी प्रफुल्ल लाटणे, अध्यक्ष देवांग कोष्टी पंच मंडळ. सालाबादप्रमाणे साजरा होणारा पौष पौर्णिमा महोत्सव यावर्षीसुद्धा जल्लोषात साजरा करण्यात आलेला आहे. याची सुरुवात अठरा तारखेला घटस्थापनेपासून झाली. त्याच्यामधल्या पिरियडमध्ये सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी तसेच महिलांचे हळदी कुंकू समारंभ हे सुद्धा एक छान छान कार्यक्रम आयोजित केलेले होते. कार्यक्रमामध्ये महिला उत्सव अतिशय उत्साहाने सहभागी होते. विशेष करून या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून त्यांचे अध्यक्ष वगैरे त्यांची टीम पूर्णपणे सहभागी होत असतात. त्याविषयी मी सर्वांचे आभार मानतो. तसेच चौंडेश्वरी शाकंभरी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.